श्री स्वामी समर्थ Priya's life या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये स्वामी पुण्यतिथीनिमित्त आपण गुरुचरित्रचे पारायण 7 दिवसाचं आहे ते आपण करणार आहोत. हे 7 दिवसाचं पारायण उद्या म्हणजेच 30 तारखेपासून म्हणजेच 30 एप्रिल ते 6 मे या कालावधीत होणार आहे. तर या कालावधीमध्ये आपण जर इच्छुक असाल गुरुचरित्र पारायण करण्यासाठी तर आपण गुरुचरित्र पारायण आहे ते नक्की करावे. पण हे या गुरुचरित्र पारायणाची मांडणी आहे ती आपण कशा पद्धतीने करावी, आपण हे जर घरच्या घरी जर पारायण करणार असो तर आपण त्याची मांडणी ही अशा पद्धतीने करावी. ही मांडणी योग्य पद्धतीची आहे ती मी आता तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही केंद्रात जर करणार असेल तर तेथील पद्धतीने आपल्याला जसं सांगतील तसं आपण करतो. पण आपण जर घरी जर मांडणी करायची असेल तर ती कशी करायची, त्याचे नियम काय आहेत गुरुचरित्र पारायणाचे, या संदर्भात ऑलरेडी व्हिडिओ आहे तो मी अपलोड केलेला आहे. ती तुम्ही माहिती आहे ती आपल्या चॅनेलवरती जाऊन बघू शकता किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला त्या संदर्भात लिंक आहे ती मी देईल. आता आपण मांडणी कशी करायची हे पाहणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला कोणत्या दिवशी किती अध्यायाचं वाचन करायचं आहे, म्हणजे 7 दिवसात आपल्याला कोणकोण म्हणजे किती किती अध्याय आहेत ते वाचायचे आहेत या संदर्भात माहिती आहे तेही मी तुम्हाला देणार आहे. पण आपल्या जे पुस्तक आहे म्हणजे जे गुरुचरित्राचा जो ग्रंथ आहे, जी पोथी आहे त्यामध्ये आपल्याला या संदर्भात सर्व काही माहिती दिलेली असते. कोणत्या दिवशी कोणता अध्याय वाचावा याची माहिती दिलेली असते. तर आता आपण प्रथम मांडणी आहे ती कशी करायची ते पाहणार आहोत. पण आपण मांडणी करण्या अगोदर म्हणजे आदल्या दिवशी आपल्याला की एक कुत्र्याला आणि एक गाईला आपल्याला घास द्यायचा आहे, हा नियम आहे, हे आपल्याला द्यायलाच पाहिजे. म्हणजे आजच आपल्याला कुत्र्याला आणि गाईला आज दिवसभरात कधीही अगदी संध्याकाळपर्यंत कधीही कुत्र्याला आणि गाईला घास दिला तरी चालू शकतो. आणि ही जी मांडणी आहे जर तुम्हाला उद्या आपल्याला ब्रह्ममुहूर्तावरती वाचनासाठी सुरुवात करायची आहे म्हणून आपण ही मांडणी आहे ही आज संध्याकाळी करून ठेवली तरीही चालू शकते. अशा पद्धतीने केली तरी चालेल किंवा तुम्ही उद्या सकाळी जरी लवकर उठून जर केली तरी चालेल, की एवढंच होईल की तुम्हाला लवकर उठावं लागेल आणि मांडणी करावी लागेल, यासाठी तुम्ही आज जरी करून ठेवली तरीही चालू शकते. पण या पारायण काळामध्ये अजून एक नियम म्हणजे की आपल्याला पारायण वाचन करत असताना काळे वस्त्र हे घालायचे नाही, चुकूनही घालायचं नाही. जर तुम्ही कॉलेजचे विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी असाल किंवा तुम्ही कामानिमित्त तुमचा युनिफॉर्म जर ब्लॅक कलरचा जर असेल तर तुम्ही या 7 दिवसाच्या कालावधीमध्ये घालू शकता. फक्त पारायण वाचन करत असताना आपल्याला काळं वस्त्र आहे ते घालायचं नसतं, हा एक महत्त्वाचा नियम आहे. आणि या पारायणाचं जे आपल्याला वाचन करायचं आहे ते ब्रह्ममुहूर्तावरतीच उठून सुरुवात करायची आहे.
आणि दुपारी आपले 4 वाजेपर्यंतच या पारायणाचं वाचन आहे ते आपल्याला करायचं असतं. तिथून नंतर संध्याकाळच्या वेळेस आपल्याला या पारायणाचं वाचन करायचं नसतं. आपण या गुरुचरित्राची मांडणी करण्यासाठी ज्या ठिकाणी आपल्या घरात म्हणजे जास्त वर्दळ नाही किंवा जास्त येणं जाणं असं नाही किंवा तुमच्या जर देवघरा छोटंसं जर घर असेल 2-3 असं रूमचं आणि जर तुमच्या देवघराच्या समोर जर जागा असेल तर तुम्ही तिथे मांडू शकता किंवा देवघराच्या आजूबाजूला मांडू शकता किंवा एखादी अशी रूम आहे की त्या रूममध्येही तुम्ही असं सेपरेटली मांडू शकता, जेणेकरून ज्या आपण वाचन करत असताना इतरांचं जो कालवा आहे, गोंधळ आहे, बोललेलं आहे ते आपल्या कानावरती पडू नये, आपलं लक्ष विचलित होऊ नये वाचन करताना. अशा ठिकाणी आपण मांडणी आहे ही मांडणी करायची आहे. प्रथम ती जागा आहे ती आपल्याला स्वच्छ आहे ती पुसून घ्यायची आहे. त्यावरती पाट किंवा चौरंग आहे तो ठेवायचा आहे. त्याचबरोबर त्या पाटावरती लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र आहे ते आपल्याला अंथरायचं आहे. दत्त महाराजांचा, स्वामी महाराजांचा जर एकत्रित फोटो जर असेल तर तो मांडायचा आहे किंवा स्वामींचा किंवा दत्त महाराजांचा कोणताही जरी फोटो असला तरी तो आपण मांडायचा आहे किंवा तुमच्याकडे मूर्ती असली तरी ती मूर्ती आपण ठेवू शकतो. ती पाटावरती आपल्याला मधोमध फोटो किंवा मूर्ती असेल ती मांडायची आहे. त्याचबरोबर उजव्या बाजूला आपल्याला कलश स्थापना आहे ती करायची आहे. त्या फोटोला आपल्याला हार घालायचा आहे, त्या फोटोची पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपण दिवा आहे तो लावायचा आहे. हा दिवा आपण अखंड लावण्याचा आहे तो प्रयत्न करायचा आहे. अखंड दिवा आहे तो ठेवायचा आहे. 7 दिवस असाच अखंड दिवा राहिला पाहिजे. त्याचबरोबर अगरबत्ती धूप आहे तेही आपण दाखवायचं आहे. त्या फोटोची पंचोपचारी पूजा किंवा त्या मूर्तीची पंचोपचारी पूजा करून घ्यायची आहे. खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. आपण रोजही खडीसाखरेचा नैवेद्य आहे तो दाखवला तरी चालेल. आपलं वाचन झाल्यानंतर रोज आपण संध्याकाळी आणि सकाळी दोन्ही टायमिंगला दत्त महाराजांची, श्री स्वामी समर्थ महाराजांची आरती आहे ती आपल्याला करायची आहे. अशा पद्धतीने आपण ही मांडणी आहे ती करायची आहे. पण पारायण ज्यावेळेस आपण चालू करणार आहोत त्यावेळेस आपण आपल्याला बसण्यासाठी आसन हे आहे ते घ्यायचं आहे. आपण खाली असं बसायचं नाही, आसन आपल्याला बसायसाठी घ्यायचं आहे. आणि आपल्या बाजूला एका साईडला एक दुसरं एक रिकामं आसन ठेवायचं आहे, ते म्हणजे आपल्या स्वामींसाठी, आपल्या स्वामी महाराजांसाठी ते आसन आहे ते आपल्याला ठेवायचं आहे. कारण ते रिकामं आसन आहे ते आपण आपल्यासोबत आपले स्वामी आहेत असं समजून ते आसन आहे ते आपण त्यांच्यासाठी ठेवायचं आहे. अशा पद्धतीने आपण साध्या सिंपल पद्धतीने आहे ती घरच्या घरी अशी मांडणी करायची आहे आणि वाचनासाठी आपण सुरुवात करायची आहे. आपण जर संकल्प सोडणार असाल म्हणजे आपली जर एखादी इच्छापूर्ती आहे ती होण्यासाठी जर आपण जर संकल्प करणार असेल तर आपण संकल्पही सोडू शकतो. संकल्पही आपण कशा पद्धतीने सोडायचा आहे, आपलं जे नाव आहे ते संपूर्ण नाव आहे ते प्रथम बोलायचं आहे. त्यानंतर आपण कोणत्या गोत्रात आहोत ते आपण बोलायचं हे आहे की मी या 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 गोत्रात आहे असं आपण आपल्या गोत्राचं नाव घेऊन आहे ते बोलायचं आहे. आणि जी आपली इच्छा आहे ते आपण आपल्या स्वामी महाराजांच्याकडे बोलायचे आहे की मी या 7 दिवसामध्ये दत्त महाराजांचं हे जे गुरुचरित्राचं जे पारायण आहे ते मी पूर्ण करणार आहे आणि जी आपली जी कोणती इच्छा आहे ती आपण स्वामी महाराजांना बोलायची आहे. जी कोणतीही आपली इच्छा असो ती त्यांना बोलून दाखवायची आहे. आणि अशा पद्धतीने आपण तुम्ही ही माझी इच्छा पूर्ण करावी आणि तुम्ही ही माझी इच्छा पूर्ण करणारच आहात असा मला विश्वास आहे, असा आपण श्री स्वामी समर्थ महाराजांना बोलायचं आहे. आणि जे आपण हातामध्ये पाणी आणि अक्षदा घेऊन आपण हा संकल्प आहे तो सोडायचा आहे आणि ते नंतर पाणी आपण खाली तामणात सोडायचं आहे. संकल्प घेताना आपण प्रथम हातात तांदूळ आणि जे म्हणजे अक्षदा आणि पाणी आहे ते आपल्या हातामध्ये घेऊन हे सर्व बोलायचं आहे आणि नंतर ते तामणात सोडायचं आहे. अशा पद्धतीने संकल्प आहे तो सोडायचा आहे. त्यांना नमस्कार करायचा आणि मनोभावे त्यांची आपण सेवा करायची आहे या 7 दिवसामध्ये. आणि या पारायणाचं जे आपण वाचनाला आहे ती सुरुवात आपल्याला 30 तारखेला सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठून आपल्याला वाचनासाठी सुरुवात करायची आहे. अशा पद्धतीने आपण 7 दिवसाचं पारायण आहे ते करायचं आहे. त्याचबरोबर आपण आता कोणकोणत्या दिवशी आपल्याला कोणता म्हणजे किती एकूण अध्याय वाचायचे आहेत या संदर्भात आता माहिती पाहूया. आपल्याला पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्यायाचं आपल्याला वाचन करायचं आहे. दुसऱ्या दिवशी 10 ते 21 पर्यंत आपल्याला अध्यायांचं वाचन करायचं आहे. तिसऱ्या दिवशी 22 ते 29 असं आपल्याला अध्यायाचं वाचन करायचं आहे. चौथ्या दिवशी 30 ते 35 अध्यायांचं वाचन करायचं आहे. पाचव्या दिवशी 36 ते 38 या अध्यायांचं वाचन करायचं आहे आणि सहाव्या दिवशी 39 ते 43 या अध्यायांचं वाचन करायचं आहे. शेवटच्या दिवशी म्हणजेच सातव्या दिवशी आपल्याला 44 ते 53 या अध्यायांचं वाचन करायचं आहे. या गुरुचरित्र ग्रंथामध्ये एकूण 53 अध्याय आहेत. अशा पद्धतीने आपल्याला या ग्रंथांचं जे ग्रंथांच्या अध्यायांचं जे वाचन आहे ते आपल्याला अशा पद्धतीने करायचं आहे. त्याचबरोबर रोज संध्याकाळी आपलं वाचन झाल्यानंतर 7 दिवस रोज संध्याकाळी आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण आहे ते करायचंच आहे, कारण याशिवाय गुरुचरित्राचं पारायण केलेल्याचं फळ आहे ते आपल्याला मिळत नाही. म्हणून आपल्याला रोजच डेली म्हणजे 7 दिवस रोज आपले हे अध्याय वाचन करून झाले की संध्याकाळीच वाचायचं असतं. विष्णू सहस्त्रनामाचं पठण आहे ते आपल्याला त्या पुस्तकाचं आहे ते करायचं आहे आपल्याला. चरित्राचं पारायण खरंच आपण नक्की करावं, कारण आपल्याला जर पितृदोष, वास्तुदोष असतील, पिशाच दोष असतील, त्याचबरोबर आपल्याला संततीबाबत जर प्रश्न असतील किंवा अनेक आपले असंख्य प्रश्न असतील, या सर्व प्रश्नांची उत्तरे किंवा या सर्व प्रश्नांच्या संकटातून आपल्याला बाहेर निघण्यासाठी हा एकमेव मार्ग आहे. आणि खरंच आपल्या जीवनात येऊन एकदा तरी गुरुचरित्राचं पारायण करावं, कारण याची जी फलश्रुती आहे ही खूप महान आणि खूप म्हणजे खूपच अप्रतिम आहे की शब्दातही न सांगू शकत नाही. अशक्यही गोष्टी ह्या शक्य होतात. म्हणून आपण श्री स्वामी समर्थांच्या पुण्यतिथीनिमित्त सर्व महिलांनी तसेच सर्व पुरुषांनी ज्यांना शक्य आहे करणं त्यांनी गुरुचरित्राचं पारायण हे नक्कीच आवर्जून आहे ते करावं. आणि जर आपल्याला सामूहिकरित्या जर करणं जर शक्य होईल सामूहिक ठिकाणी तर नक्कीच करावं. उद्यापासून गुरुचरित्र पारायणाला सुरुवात होत आहे, म्हणजेच 30 एप्रिलपासून उद्यापासून होत आहे. तर आपण नक्कीच पारायण करावे. श्री स्वामी समर्थ.